श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. शॉर्ट व्हिडिओच करायचा होता, पण तो खूप मोठा होत होता, म्हणजे एक मिनिटाच्या वरती व्हिडिओ जात होता. तर म्हटलं चला दोन मिनिटाचा का होईना पण आपण हो व्हिडिओ करूया. तर गुरुचरित्र ग्रंथ आपण त्याचं पारायण करतो, आत्ताच त्याचं पारायण केलं आहे. तर आपल्याला त्याच्यातून काय लाभ मिळतो? तर बघा, इच्छा पूर्ण होतात ते मान्य आहे, न होणारी इच्छासुद्धा गुरु आपली पूर्ण करतात ते सुद्धा मान्य आहे. पण गुरुचरित्राचा ग्रंथ आपण जेव्हा वाचतो त्यावेळेस आपल्याला गुरु आणि शिष्यामधलं नातं कळत असतं. गुरु कसा असावा, त्याचबरोबर शिष्य कसा असावा ते सुद्धा आपल्याला समजतं. बघा, आपल्याला पहिले आपले आजी आजोबा आपल्याला गोष्टी सांगायचे, त्यां आपल्याला माहिती द्यायची, म्हणजे आपल्याला काही ना काही त्याच्यातून शिकायला मिळायचं. आणि आता तसं राहिलेलं नाही आहे. आता आपल्याला वेळ नाही आहे त्यांना द्यायला असंच म्हणावं लागेल, कारण पहिल्यासारख्या गोष्टी आता कोणत्याच राहिलेल्या नाही आहेत. तर आपल्याला मुखी ज्ञान हे मिळत नाही आजकाल. जे काही मिळतं ते ग्रंथ वाचून, पुस्तक वाचून, अशाच याच्यातून आपल्याला ते ज्ञान मिळत असतं. तर गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुद्धा तसंच आहे. आपल्याला आपले गुरु कळतात, गुरु कसे असावे, गुरु गुरु कसे असतात असं हे समजतं. गुरु शिष्यामधलं नातं हे आपल्याला समजतं गुरुचरित्राचा ग्रंथ वाचल्यावर. तर गुरुचरित्र ग्रंथ आपण जेव्हा वाचतो तर गुरु कसा असावा? तर बघा, गुरुनी जरी काही वाईट शिकवलं तरी शिष्यामध्ये तितकी ताकद असावी की त्या शिकवणीमधून काहीतरी त्यानं चांगलाच ज्ञान घ्यावं. त्यानं त्या आता गुरुला जरी नंतर त्याला वाटत असेल नाही मी त्याला वाईट सांगितलं, काहीतरी चुकीचं बोललो मी त्याला, तरी त्याच्यामधून त्यानं काहीतरी चांगलाच बोध घ्यावा. नंतर गुरुला पण वाटलं पाहिजे की नाही, शिष्य हा खूप चांगला.